सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे शितोळेनगर निमसोड या फाटीवर एक ओपनचं मायक्का देवीनिमित्त एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान पार पडणार आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळात मैदानाला प्रारंभ देखील होईल, मैदान चालू देखील होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की रात्रीच या मैदानाचे लयलॉट जाहीर झालेले आहेत. या मैदानावर टोटल 55 गट होणार आहेत. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लाडक्या अक्रम हिंदकेसरी बकासुरच्या किती चिठ्ठ्या या मैदानात आहेत, त्याचबरोबर मथुरच्या किती चिठ्ठ्या या मैदानात आहेत याचे अपडेट सांगणार आहे. आणि काही फेरबदल झालेला आहे बकासुर आणि मथुरच्या गटामध्ये. तर मित्रांनो, प्रथमतः आपण सांगणार आहे की मथुरच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6मध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे मथुरच्या नावानं आणि गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 2मध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. तर मथुर आपल्याला नक्की कोणत्या गटात पाहताना पाहायला मिळू शकतो? तर मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये काटाकीर लढत होणार आहे मथुर लखन आणि चिमण्यामध्ये. त्यामुळे आपल्याला मथुर माझ्या माहितीनुसार गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला मथुर पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक 9मध्ये मथुर काय पळणार नाही. तर मित्रांनो, त्याचबरोबर आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर, बकासूरच्या देखील तीन चिठ्ठ्या आहेत. तर आज साम्राज्य देखील आज आपल्याला या निमसोड मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम आपण सांगणार आहे की आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक 23मध्ये एक चिठ्ठी आहे, गट क्रमांक 20मध्ये एक आणि गट क्रमांक 18मध्ये एक, अशा तीन चिठ्ठ्या आहेत. तर मित्रांनो, आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 23मध्ये न पळता गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2मध्येच आपल्याला पळताना पाहायला मिळेल. तर या दोन चिठ्ठ्यावर नक्की कोणकोणते नंदी पळतील? तर गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मध्ये साम्राज्य आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि गट क्रमांक 20मध्ये आपल्याला विराट पळताना पाहायला मिळणार आहे. असेच हे तिन्ही नंदी या तीन गटामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळतील. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.